श्रोतेहो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो, भक्तांच्या कल्याणाकरिता प्रगटलेल्या श्री गुरुदेव दत्तांनी आपल्या पुढील काळामध्ये अनेक अवतार धारण केले. त्यापैकी अल्प अवतारांबद्दल आपल्याला माहीत आहे, परंतु श्री गुरु दत्तात्रयांचे एकूण 16 अवतार झाले होते. तर याच 16 अवतारांची नावे, त्याबद्दलची माहिती आणि त्यांचे कार्य या संबंधीचा आढावा घेणारा आजचा हा खास व्हिडिओ, आजची ही खास माहिती. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला या चॅनलवरती देत असतो. चला तर सुरुवात करूया. श्रोतो, दत्तात्रेयांचे अनेक अवतार आहेत. त्यातील 16 अवतार, त्या 16 अवतारांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्यापैकी पहिला अवतार आहे तो आहे योगीराज अवतार. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हा अवतार धारण केला. अत्रि ऋषी अनुसयेसह हिमालयात तपश्चर्या करताना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला अत्रींना तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंतांनी आशीर्वाद दिला. हाच तो योगीराज अवतार. हा एकमुखी आणि श्री विष्णूंसारखाच दिसणारा अवतार होता. लोकांचे जीवन योगमार्गाने सुखी केले म्हणून या अवताराला योगीराज अवतार असे म्हणतात. या पुढील अवतार अत्रिवरद अवतार. अत्रि ऋषींनी भूक तहान विसरून 100 वर्ष एका पायावर उभे राहून रथ पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. त्यांना पुत्रप्राप्तीची ओढ होती आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश अवतरले. आपण एकाचे ध्यान करत असताना तीन देव कसं प्रकटले हा विचार अत्री करू लागले. तेव्हा भगवंत आम्ही तिघे एकच आहोत असे त्यांना म्हणाले. हाच तो अत्रिवरद अवतार होय. हा अवतार म्हणजे 6 हातांचा तेजस्वी आणि हसतमुख होता. हा अवतार झाला कार्तिक शुद्ध प्रतिपदेला. या पुढील तिसरा अवतार दत्तात्रेय अवतार. अत्रि ऋषींना देवांनी आशीर्वाद मागण्यास सांगितला आणि तेव्हा तुमच्यासारखा पुत्र मला हवा असं वर अत्रींनी मागितला आणि देवांच्या आशीर्वादाने बालरूपात दत्त अवतरले. हाच दत्तगुरूंचा दत्तात्रेय नामक तिसरा अवतार. कार्तिक कृष्ण द्वितीयेला हा तेजस्वी, मोहक आणि सुंदर असा अवतार झाला. चौथा अवतार आहे कालाग्नी शमन अवतार. दत्तात्रेय अवतारानंतर आपल्याला औरस पुत्र व्हावा म्हणून अत्रि ऋषी पुन्हा उग्र तप करू लागले आणि त्यांच्या शरीरात कालाग्नी प्रकटला. अंगाचा दाह सुरू झाला. तेव्हा त्या दाहास शांत करण्यासाठी साक्षात भगवंत प्रगटले आणि ते रूप शीतल होते. तेच हे कालाग्नी शमन अवतार होय. हा अवतार झाला मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला.
पुढील पाचवा अवतार योगी जनवल्लभ अवतार. कालाग्निशमन अवतार प्रकटल्यावर या अवताराचे दर्शन घेण्यास देव, ऋषी, गंधर्व, यक्ष आणि किन्नर जमा झाले आणि भगवान दत्तात्रेयांनी सुद्धा आपले बालरूप सोडून त्याचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. हाच तो योगीजन वल्लभ अवतार. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला हा अवतार प्रकट झाला. यापुढील सहावा अवतार लीला विश्वंभर अवतार. लोककल्याणार्थ दत्तगुरूंनी लीला विश्वंभर नामक अवतार घेतला. त्यावेळी लोकांची अन्नान्न दशा होती. राज्यकर्ते फसवत होते, लुबाडत होते, जनता हैराण झाली होती. त्यामुळे दत्तात्रयांनी हा लीला विश्वंभर अवतार घेतला. तो दिवस होता पौष शुद्ध पौर्णिमेचा. यापुढील सातवा अवतार सिद्धराज अवतार. सिद्धांचे गर्भहरण करण्यासाठी दत्तगुरूंनी बद्रिका वनामध्ये कुमार रूप धारण केले. हाच तो सिद्धराज, हा श्री दत्तांचा सातवा अवतार. बद्रिका वनात गेल्यावर दत्तांना अनेक सिद्ध दिसले. त्यांचे गर्भहरण करण्यासाठी अनेक चमत्कार करून या सिद्धांना योगदीक्षा श्री दत्तांनी दिली. हा दिवस होता माघ शुद्ध पौर्णिमेचा. यापुढील आठवा अवतार होता तो ज्ञानसागर अवतार. फाल्गुन शुद्ध दशमीला दत्तात्रयांनी ज्ञानसागर अवतार धारण केला. हा दत्तांचा आठवा अवतार. सिद्धीला कामनेने स्पर्श करू नये हे पटवण्यासाठी फाल्गुन शुद्ध दशमीला दत्तगुरूंनी ज्ञानसागर हा आठवा सहज अवतार घेतला. नववा अवतार विश्वंभरावधूत अवतार. योगीजनांना द्राम या बीजाक्षर मंत्राचा उपदेश देण्यासाठी श्री दत्तांनी विश्वंभरावधूत हा अवतार घेतला. हा नववा अवतार चैत्रशुद्ध पौर्णिमेला सिद्धांना बोध देण्यासाठी घेतला होता. यापुढील 10वा अवतार मायामुक्तावधूत अवतार. वैशाख शुद्ध चतुर्दशीला दत्तगुरूंनी मायामुक्तावधूत अवतार घेतला. भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम, श्रद्धा व दृढनिश्चय पाहण्यासाठी हा 10वा अवतार श्री दत्तांनी घेतला. पुढील अवतार मायायुक्तावधूत अवतार. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला मायायुक्तावधूत अवतार दत्तगुरूंनी धारण केला. मांडीवर एक सुंदर योगमाया घेऊन मद्य व मांस करतोय असा हा सावळा सुंदर दिसणारा अवतार होता. त्यापुढील 12वा अवतार आदिगुरु अवतार. मदालसेचा पुत्र अलर्क याला योग आणि तत्वज्ञानाचे शिकवण व उपदेश देण्यासाठी आषाढ शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरूंनी 12वा आदिगुरु हा अवतार धारण केला. पुढील 13वा अवतार शिवरूप अवतार. श्रावण शुद्ध अष्टमीला दत्तगुरूंनी शिवरूप हा अवतार घेतला. या 13व्या अवतारात दत्तगुरू हे काळ्या आवळीच्या वृक्षाखाली संस्काररहित अवस्थेत अवतरले होते.
पुढील 14वा अवतार देवदेवेश्वर अवतार. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला दत्तगुरूंनी आपला 14वा अवतार घेतला. हा अवतार होता देवदेवेश्वर आणि तो देवदेवेश्वर या नावाने प्रसिद्ध झाला. पुढील 15वा अवतार दिगंबर अवतार. अश्विन शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरूंनी दिगंबर नावाचा अवतार घेतला. यदुराजाला जेव्हा दिगंबर भेटले तेव्हा यदुराजाला त्यांनी आपण 24 गुरु आणि 3 उपगुरू यांच्यापासून काय शिकलो हे सांगितले. त्यापुढील अंतिम 16वा अवतार कमललोचन अवतार. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला कमललोचन या 16व्या अवतारात दत्तगुरू प्रगटले. तर श्रोतव, हे होते दत्तगुरूंनी घेतलेले काही रूप. वेगवेगळ्या परिस्थितीनुसार भक्तांना आशीर्वाद, अभय किंवा वरदान देण्यासाठी धारण केलेले अवतार, त्याबद्दलची आज आम्ही तुम्हाला माहिती दिली. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा made for marathi. धन्यवाद.